नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. आज अंतरवली सराटी या जालना जिल्ह्यातील गावात सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या द्या सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू करा यासाठी मराठा आंदोलनाची मराठा आंदोलन उभा करणारे मनोज जरांगे पाटील यांनी आज पाचव्या वेळी उपोषणाला प्रारंभ केला आहे. सकाळी दहा वाजता अंतरवली सराटी येथील त्यांच्या नेहमीच्या उपोषणस्थळीच ते उपोषणाला बसले असून उपोषण करतेवेळी त्यांचं गावातील महिलांनी औक्षण पण केलं. जिल्हाधिकारी जालना यांनी आपण ज्या मागण्या केल्या आहेत त्या जिल्हा प्रशासनानं शासनाकडे पाठवले असल्याचा निरोप देऊन तहसीलदारांना त्यांच्या भेटीला पाठवलेलं आहे. त्यांची भेट थोड्या वेळापूर वेळापूर्वीच झाली असून मनोज जरांगे पाटील आपल्या उपोषणावर मात्र ठाम आहे. गोरगरीब मराठ्यांसाठी माझं आंदोलन आंदोलन आहे आणि त्यात आपल्या जीवाची मी पर्वा करत नाही असंही त्यांनी आज तिथं बोलताना सांगितलं. मनोज जरांगे यांनी आज सरकारनं मराठ्यांचं आर्थिक कमकुवत म्हणजे ई एस डब्ल्यू सवलत बंद केल्याचा आरोप पण केला. आता त्यांचं हे आमरण उपोषण आंदोलन किती दिवस चालू राहतं, सरकार त्यांच्या मागणीकडं मागणी त्यांच्या आणि संपूर्ण मराठा समाजाच्या मागणीकडं लक्ष देतं की नाही आणि सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश लवकर जारी करतं की नाही याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागणार लागलेलं आहे, लागून असणार आहे. ओबीसीनी मात्र ओबीसी स समाजाच्या काही संघटनांनी मात्र सगळे सो सोयरे हा अध्यादेश काढू नये, त्याला आमचा विरोध राहील असं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकार खऱ्या अर्थानं कात्रीत सापडल्याचं पण दिसून येत आहे. सरकारला मराठा समाजाचं साठी सगळे सोयरे अध्यादेश काढा वा की ओबीसीचं ऐकावं हा प्रश्न पडला पडलेला असणार हेही नक्की. मात्र सगळे मराठा आरक्षणाचा हा लढा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे.
त्यांची मागणी ही तशी रास्त आहे आणि त्या मागणीकडं मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासनानं हा अध्यादेश, त्याच्यावर आलेल्या हरकतीचं सर्व पडताळणी आत्तापर्यंत झाली असेल, त्यातून काय मार्ग निघतो हे करून काढणं गरजेचं आहे आणि तो निघेल असा सर्व मराठा समाजाला विश्वास वाटतो. असो, आज पुणे जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पुण्याच्या पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात पार पडली. पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला त्यांचे चुलते आणि त्यांना राजकारणात आणणारे घडवणारे असे शरदचंद्र पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि त्यांच्या पत्नी राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार असे पवार कुटुंबातीलच चार व्यक्ती या सभेला उप या बैठकीला उपस्थित होत्या. त्या चौघा सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि शरदचंद्रजी पवार हे खासदार असल्यामुळं त्यांना बैठकीचं आमंत्रण देणं दिलं जातच असतं आणि त्या बैठकीला ते त्यांना हजर राहताही येतं. आणि दस्तूर खुद अजित पवार हे तर त्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यामुळं जिल्हा नियोजन कमिटीचे ते अध्यक्ष असतात, तेही हजर असतातच. पण हा दुर्मिळ किंवा वेगळा असा योगायोग घडून आला आहे. इकडे आज मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि धारावी पु पुनर्वसना प्रश्नावर त्यांनी महायुती सरकारला धारेवर धरलं. धारावी पुनर्वसन प्रकल्प जर करणंच त्याचं बोजा म्हणजे तो करणंच शक्य होत न अदानींना होत नसेल, त्यांना तो बोजा वाटत असेल तर त्यांनी हे काम सोडावं आणि सरकारनंही परत ग्लोबल टेंडर प्रक्रिया राबवून नवीन कोणाला तरी ते काम द्यावं अशी त्यांनी मागणी, जोरदार अशी मागणी केली. त्याचबरोबर धारावी धारावी पुनर्वसनात येथील येथील विस्थापित होणाऱ्या प्रत्येकाला तेथे त्या तेथेच त्यांचं पुनर्वसन करावं असंही ते अशीही त्यांनी यावेळी मागणी केलेली आहे. असो, मुंबई, कोकण, विदर्भ, कोल्हापूर, सांगली आणि सातारा या परिसरात आज सकाळपासूनच मुसळधार असा पाऊस पडत आहे. त्यामुळं ओढे, नाले, नद्यांना पूर पूर पुरासारखी स्थिती निर्माण झालेली आहे. कोल्हापूरमध्ये तर पंचगंगेनं धोक्याची पातळी गाठत आणली आहे. त्यामुळं पो कोल्हापूरकर सध्या पाणी किती अजून पंचगंगेचं वाढणार याकडं बारकाईने लक्ष ठेवून आहे. इकडं चंद्रपूर जिल्ह्यातील भामरागड, आटापट्टी आदी भागात राष्ट्रीय महामार्गही पाण्यामुळं बंद पडलेले आहे. अशीच काहीशी परिस्थिती कोकणात आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.